पोस्ट क्रमांक 3. आपण करवीर तालुका पंचायत समिती कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या भ्रष्टाचाराच्या बाबतीतली ही तिसरी पोस्ट आपण. मित्रांनो, मी जसं पहिला तुम्हाला सांगितलेलं आहे, प्रथम सांगितलं होतं की या कोणत्याही पतसंस्थेत किंवा अशा फायनान्शियल इन्स्टिट्यूशनमध्ये जर गैरव्यवहार झाला तर तो कशा पद्धतीने शोधून काढून प्रत्येक सभासदाला त्याचे पैसे कसे मिळवून दिले जातील याचा हा मार्गदर्शक व्हिडिओ आहे. आवर्जून बघावेत अशी इच्छा आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात कशा पद्धतीनं गैरव्यवहार झालाय किंवा रकमेचा अपहार कशा पद्धतीने झालाय हे मी आपल्याला सांगणार आहे. आपल्यासोबत आहेत या पतसंस्थेसाठी ज्यांनी कंबर कसलेले आहे सभासदांचे पैसे मिळवून देण्यासाठी, ते सुबराव पवार. आपल्याला ते थोडक्यात त्यांनी सांगावं असं की या कर्मचारी सहकारी पतसंस्थेमध्ये प्रत्यक्षामध्ये कशा पद्धतीनं रकमेचा अपहार झाला.
या पतसंस्थेमध्ये अंतर्गत लेखापरीक्षकानं जो अपहार शोधून काढला त्याची रक्कम केवळ 5 कोटी 31 लाखाची होती. त्यामध्ये सुद्धा त्या अंतर्गत लेखापरीक्षक आणि ह्या सगळ्या संचालकांनी संगनमतानं मयत असलेल्या व्यक्तीच्या नावानं ही रक्कम त्याच्या नावावर जबाबदारी निश्चित केली आणि सहकार न्यायालयात त्याच्या प्रॉपर्टी संदर्भात जप्तीचा दावा दाखल केला. त्यानंतर त्याच्यामध्ये संस्थेनं प्रमाणित लेखापरीक्षक नियुक्त केला. त्यामध्ये 15 कोटी 44 लाखाचा जवळजवळ अपहार आढळून आला. यामध्ये त्या लेखापरीक्षकांना सुद्धा त्या संचालकांना बाजूला ठेवलं आणि केवळ मयत असलेला पांडुरंग परेड, त्याचे नातेवाईक आणि अन्य सहकारी 7-8 जण यांच्याच नावानं जबाबदार धरून त्यांच्यावर गुन्हा नोंदणी करण्याची कारवाई त्यांनी जिल्हा निबंधकाची परवानगी घेऊन सुरू केलेली होती. दरम्यान याच संस्थेचं फेरलेखापरीक्षण सुरू होतं आणि या फेरलेखापरीक्षणामध्ये जे फेरलेखापरीक्षक शासनाचे आहेत माननीय अनिल पैलवान साहेब, त्यांनी याचा गेल्या 8-9 महिन्यामध्ये सर्वकष तपास करून एकूण जी अपहाराची रक्कम निश्चित केलेली आहे ती आता सध्या 24 कोटी 69 लाखावर गेलेली आहे. त्याचा थोडक्यात जर तपशील बघायचा म्हणला तर रोख शिल्लक रकमेमध्ये अपहार झालेला आहे तो जवळजवळ 48,99,000.
जरासं थांबवतो तुम्हाला. मित्रांनो, हा जो गैरव्यवहार झालाय किंवा रकमेचे अपहार झालेला आहे हा प्रामुख्यानं ऑडिटर्सना हाताशी धरून झालाय अशा पद्धतीचे एक चित्र आपल्याला दिसून येतं. पहिला जो इंटरनल ऑडिटर नेमला त्याचं नाव आहे BS Patil, अंतर्गत लेखापरीक्षक. त्यानं बघा फक्त म्हणजे जबाबदारी निश्चितीसाठी असणारा हा अंतर्गत लेखापरीक्षक आहे, त्यानं 5 कोटी 31 लाख एवढ्या रकमेचा गैरव्यवहार झालेला असलेला 2023-24चा हा अहवाल तयार केला आहे. आणि याही अहवालाचं वैशिष्ट्य असं आहे, याच्यामध्ये कुठल्याही संचालक अध्यक्षांना जबाबदार धरलेलं नाही. दुसरा जो प्रमाणित लेखापरीक्षक आहे, जो शासनाकडून नियुक्त झाला आहे, नितीन चौगले म्हणून आहे, त्यानेही 23-24चा हा अपहाराचा रक्कम किंवा एक अहवाल तयार केला आहे जो शासनाला सादर करायचा त्यांनी प्रयत्न केला आहे, तो आहे 15 कोटी 44 लाख. गंमत बघा, आता 5 कोटीवरनं 15 कोटीवरती रक्कम वाढते प्रमाणित. आणि हा जो अहवाल आहे हा अहवाल सत्य आहे अशा पद्धतीचा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न या संचालक मंडळाने केला आहे. या दोन्हीही म्हणजे BS Patil असेल किंवा नितीन चौगले असेल, या दोघांनीही जे अहवाल तयार केलेले हे या अहवालामध्ये जो संस्थेचा मॅनेजर आहे तो पांडुरंग परीट म्हणून त्यालाच जबाबदार धरलंय. वस्तुतः ही जबाबदारी जी आहे सहकार डिपार्टमेंटच्या कायद्याप्रमाणे जॉईंट आणि सेव्हरल असते, म्हणजे सगळ्याच संचालक, अध्यक्ष आणि संचालक या सगळ्यांची जबाबदारी असते आणि यांच्याशिवाय तो कारभार व्यवस्थापक करू शकत नाही. तरीही त्याला सोडवण्याचा प्रयत्न ह्या संचालक आणि अध्यक्षांना यातून वगळण्याचा प्रयत्न या दोन्ही अहवालातून झालेला दिसून येतो. मला आता रक्कम प्रत्यक्षात कसा झाला ते थोडंसं सांगा.
या संस्थेमध्ये रोख शिल्लक रकमेमधला अपहार जवळजवळ 48,99,000 आहे. KDCC bank शाखा लक्ष्मीपूर येथे बनावट नोंदीच्या नोंदी करून केलेला अपहार 45 लाख आहे. त्याच्यानंतर KDCC bank शाखा लक्ष्मीपुरीकडील चेक व्यवहारामधील अपहार हा जवळजवळ 68,30,000चा आहे. नियमित कर्जातील अपहार 1,90,12,000चा आहे. आकस्मिक कर्जातील अपहार 7,99,000 आहे. कॉल ठेव तारण कर्जामधील अपहार 9,71,000 आहे. इर्शाद अल्लाबक्ष देसाई यांच्याशी संगनमत करून बनावट ठेव तारण कर्जातील अपहार 15,71,000 आहे. पांडुरंग अण्णाबा परीट यांनी उचल केलेल्या ठेव तारण कर्जामधील अपहार 17,45,000 आहे. दामदुप्पट ठेव तारण कर्जामधील अपहार 2,85,000 आहे. दामदुप्पट ठेवीतील अपहार जवळजवळ 84,12,798 इतका आहे. दामदुप्पट ठेवीतील अपहार जमा नसताना अदा 17,82,000 इतका आहे. कॉल ठेवीमधील अपहार 10,05,91,000 इतका आहे. कॉल ठेवीमधील अपहार जमा नसताना चेकने अदा 8,03,18,000 इतका आहे.
त्याच्यानंतर कॉल ठेवीमधील अपहार जमा नसताना आता 92,70,000 इतका आहे. आणि शुभम उल्हास लोखंडे हा ह्या संस्थेचा कोणीही नाही, ठेवीदार नाही, सभासद नाही, काय नाही, याच्या नावानं बनावट खातं तयार करून 30,87,000 इतकी रक्कम अपहरित केलेली आहे. त्याच पद्धतीने वीर हनुमान सहकारी संस्था ही कुरुकलीची आहे. ही पांडुरंग परीट जो आहे मयत, त्याचा त्या संस्थांशी तिथले जे आहेत त्याचे संबंध आहेत त्या संस्थेमध्ये, त्याचे नातेवाईक तिथं चेअरमन होते आणि तिथे हे 5 लाख रुपये वर्ग करून तिथून काढलेले आहेत. त्याच्यानंतर पांडुरंग परीट यांनी संस्थेत जमा नसलेली ठेव रक्कम जी आहे अशी 23,64,000ची रक्कम बनावट सगळी ती काढलेली आहे. ह्या सर्वसाधारणतः रकमांमध्ये पैसे काढत असताना प्रत्येक चेकवरती संयुक्तिक सह्या असतात, त्याच्यामध्ये मानद सचिव आहे, चेअरमन आहे आणि हा पांडुरंग परीट आहे. वेळोवेळी संस्थेनं ठराव केलेले आहेत ह्याच्यामध्ये आणि हे ठराव करून अधिकृत केलेले आहेत. जे ठराव होतात त्यावेळेला हे 13च्या 13 संस्थेचे संचालक हजर झालेले आहेत आणि ह्या 13 संचालकांनी सह्याचे अधिकार ह्या प्रमुख व्यक्तींना दिलेले आहेत आणि ह्या प्रमुख व्यक्तींनी अशा पद्धतीनं बनावट चेक काढून किंवा सगळे चेकद्वारे पैसे सगळे उचल केलेले आहेत आणि ह्याला संपूर्णतः हे संयुक्तिक जबाबदार आहेत.
गंमत बघा, संस्थेमध्ये येणारी रक्कम जी आहे, मग कॅशच्या माध्यमातून असू दे किंवा चेकच्या माध्यमातून असू दे, ती फक्त कॅशबुकला न घेता परस्परच यांनी अपहार केलेले आहे. दुसरी सगळ्यात महत्वाचं, जो ठेवीदार नाही, ज्याचे पैसे नाहीत, जो सभासद नाही, अशाही माणसाला त्याच्या नावावरती त्यांनी 30 लाख रुपये उचलले. म्हणजे गैरव्यवहाराचे हे प्रचंड मोठे वेगळे वेगळे फंडे बघितले तर डोकं चक्रवायला होतं. याच्यामध्ये काही अशा काही गुंतवणुकी आहेत का की ज्या गुंतवणुकीतून की हे परतच मिळणार नाहीत किंवा अशा पद्धतीनं काही या गुंतवणुकी यांनी केल्या आहेत का?
केलेल्या आहेत. अशा गुंतवणुकी या त्यांनी ज्या संस्था बंद पडलेल्या आहेत, अवसायनात गेलेल्या आहेत, अशा संस्थांमध्ये जवळजवळ महाराष्ट्र सहकार संस्था अधिनियम 1960चं कलम 70चं उल्लंघन करून बेकायदेशीरपणे जवळजवळ 1 कोटीच्या संस्थांमध्ये बुडीत म्हणजे पैसे गेलेले आहेत आणि ह्या संपूर्ण रकमेला हे सर्व संचालक जबाबदार आहेत.
म्हणजे हे पैसे बुडणार आहेत, बुडीत असलेल्या किंवा बंद पडलेल्या अशा ज्या संस्था आहेत, या संस्थेमध्ये ही रक्कम गुंतवले अशा पद्धतीने आपल्याला हा प्रकार आपल्याला दिसून येतो. मित्रो, काहीही करून या पतसंस्थेच्या माध्यमातून आपण पैसे खायचे आहेत याच उद्देशानं केवळ पतसंस्था चालवलेली आहे असं याच्यावरून आपल्याला दिसून येतं.
सुरुवातीला यांना वाटलं नव्हतं की आपल्याला हे सगळे इतक्या म्हणजे कडक प्रमाणात आपल्याकडून हे सगळे पैसे वसूल होते, पण आणि हे सगळं त्या पांडुरंग परीट जो आता मयत आहे त्याच्या नावावरती सगळं घालून हे आपण नामानिराळ राहायचं अशा पद्धतीचा हा प्रयत्न होता. हा प्रयत्न शासकीय ऑडिटर अनिल पैलवान यांनी उधळून लावला. प्रत्यक्षात प्रत्येकाच्या नावानं किती रकमेचा अपहार झालेला आहे त्याची रक्कम त्यांनी निश्चित केली आणि हा अहवाल त्यांनी शासनाला सादर केला. आता याप्रमाणे या प्रत्येकाची जबाबदारी 88 कलम 88 प्रमाणे निश्चित केली जाते. बघूया आपण त्या संदर्भातली माहिती. या एकूण 25 कोटीच्या दरम्यानचा हा जो गैरव्यवहार आहे यातील कोणत्या रकमेला किंवा किती रकमेला कोणता संचालक किंवा ऑडिटर जबाबदार आहे याची काय माहिती सांगू शकाल?
यामध्ये सर्वसाधारणतः 48,99,000 जो रोखीने अपहार केलेला आहे यासाठी लेखापरीक्षकांनी संजय पांडुरंग देसाई, अतुल आनंदराव कारंडे, मानद सचिव मक्तूम अब्दुल सत्तार देसाई आणि संस्थेचे लिपिक महावीर गोविंद क्षीरसागर आणि मयत व्यवस्थापक पांडुरंग परीट यांना जबाबदार धरलेला आहे. त्यानंतर
हा अनिल पैलवानांचा अहवाल आहे म्हणजे गैरव्यवहारानंतर शासनानं नियुक्त केलेल्या
अहवाल आहे. लेखापरीक्षक फेर लेखापरीक्षक
फेर लेखा परीक्षकाचा अहवाल म्हणजे हा अंतिम अहवाल.
अंतिम अहवाल आहे. ह्याच्यानंतर परत कुठलंही ऑडिट होत नाही, हा फायनलच.
फायनल, बरोबर. सांगा.
त्यानंतर 45,07,000चा जो अपहार केलेला आहे त्यामध्ये चेअरमन कृष्णात पांडुरंग गुरव, मानद सचिव मक्तूम अब्दुल सत्तार देसाई, संस्थेचा लिपिक महावीर गोविंद क्षीरसागर, सचिव पांडुरंग अण्णाप्पा परीट यांना जबाबदार धरलेला आहे. 68,30,000च्या अपहारासंदर्भात तत्कालीन व्यवस्थापक पांडुरंग अण्णाप्पा परीट, तत्कालीन चेअरमन संजय पांडुरंग देसाई, अतुल आनंदराव कारंडे, संचालक सुधीर अभय मगदूम, मानद सचिव मक्तूम अब्दुल सत्तार देसाई यांनी संगनमताने अपहार केल्यामुळे त्यांना जबाबदार धरलेला आहे. त्यानंतर बनावट कर्ज प्रकरणांमध्ये जो अपहार केलेला आहे जवळजवळ हा 1 कोटी 90 लाखाचा आहे. त्याच्यानंतर आकस्मिक कर्जामधला 7,99,000 आहे. त्याच्यानंतर कॉल ठेवमधला 9,71,000 आहे आणि इर्शाद अल्लाबक्षी देसाई यांचे संगनमत केला 1571. या सर्व बाकीच्या अपहारासंदर्भात सर्व सामूहिकरित्या ह्या सर्वांची जबाबदारी आहे. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 मधील कलम 73 जे आहे त्या 73 मध्ये संस्थेच्या झालेल्या हानीस या सर्व संचालकांना वैयक्तिकरित्या आणि सामूहिकरित्या जबाबदार धरलं जातं आणि ह्या पद्धतीने ह्या सगळ्या संचालकांनी हा सामूहिकरित्या कट रचून केलेला हा अपहार आहे, म्हणजे प्लॅन करून. हा काय आता एका वर्षामध्ये झालेला नाही, गेल्या 10 ते 12 वर्षापासून झालेला आहे. आणि यामध्ये ज्या प्रमाणित लेखापरीक्षक आहेत त्या प्रमाणित लेखापरीक्षकांना हाताशी धरून हे हा संपूर्ण मोठा अपहार केलेला आहे. आणि ह्याच्यापूर्वी हे आम्हाला कधी लक्षात आलं नाही. त्याचं कारण असं आहे, प्रत्येक वर्षाचा लेखापरीक्षणाचा ऑडिट वर्ग अ दाखवलेला आहे. प्रत्यक्षात त्या ऑडिट रिपोर्टमध्ये एखाद्या वर्षामध्ये 5 कोटी जर ठेवी जमा असतील तर तिथं 2.5 कोटीच्याच दाखवल्यात, 2.5 कोटीच्या गायबच केल्या. असे सगळे बनावट लेखापरीक्षण अहवाल, बनावट वार्षिक अहवाल तयार केलेले आहेत. आणि मग नफा तोटा विभागाने सुद्धा त्या त्या प्रमाणात अशी बनावट तयार करून काढून ती सभासदांना वाटप केलेली आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणात कट रचून केलेला हा पूर्वनियोजित अपहार आहे. म्हणजे हा काय कुणी असं मी नाही केला तू नाही केला असं म्हणण्यासारखी बाब नाही आहे. पूर्णतः कट रचून केलेला हा प्लॅन आहे. बनावट रेकॉर्ड तयार करणे आणि कसं फसवणे हा उद्देश आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये जो सेवानिवृत्त संघटनेचा नेता होता मक्तुम देसाई, हा संघटनेमध्ये काम करायचा, तो रिटायर झालेल्या लोकांचे पैसे इथं आणून ठेवायचा आणि बाकीचे आलेले पैसे मग ह्याचं नियोजन या सगळ्या संचालकांनी मिळून करायचं आणि मग ह्याची विल्हेवाट लावायची. या संस्थेचे पैसे हे अन्य खाजगी ट्रेडर्स किंवा एस ट्रेडर्स सारख्या संस्थांमध्ये सुद्धा गेलेले आहेत असा आमचा एक अंदाज आहे. आणि या दृष्टीनेही पोलीस तपासाची कार्यवाही सध्या आम्ही तीव्र करण्याचा आमचा मनोदय आहे.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात आली असेल, हा जो सगळा गैरव्यवहार आहे हा गैरव्यवहार ऑडिटरच्या माध्यमातून केला. पहिला ऑडिटर जो नेमलाय तो अंतर्गत इंटरनल ऑडिटर आहे BS Patil. दुसरा सर्टिफाईड ऑडिटर आहे गव्हर्नमेंटचाच प्रमाणित लेखापरीक्षक, तोही त्यांनीच नेमलाय नितीन चौगुले.
तो पण त्यांनीच केला, नारायण चौक.
आणि या दोघांच्या ह्याच्यावरती हा सगळा गैरव्यवहार केलाय, त्यामुळं हे दोघेही अडकलेले आहेत हे लक्षात ठेवा. आणि यानंतर मग शासनानं हा सगळा गैरव्यवहार उघडकीस आल्यानंतर ज्यावेळेला फौजदारी करायची होती त्यावेळेला शासनानं सहकार डिपार्टमेंटनं की ह्या एकूण किती भ्रष्टाचार झाला आहे आणि तो कुणी केलेला आहे, कोण त्याला जबाबदार आहे, या संदर्भात निर्णय घेण्यासाठी एक फायनल ऑडिटर आपण नेमण्यात आले. ते अंतिम ऑडिटर आहे अनिल पैलवान म्हणून. त्यांनी जो आता अहवाल तयार केला आहे त्या अहवालानुसार हे सगळे लोक जबाबदार आहेत जे आता पवार साहेबांनी वाटले. धन्यवाद. मी आपल्याला जसं सांगितलं होतं की गैरव्यवहाराचं स्वरूप काय नेमकं, कशा पद्धतीनं ह्यांनी पैसे उचलले, थेट पैसे खिशात घालून निघून गेले, काहीही संबंध नाही. इतका गंभीर आणि गैरव्यवहार या पतसंस्थेतून झालेला आहे असं आपल्याला दिसून येतं.
विश्वास.
नमस्कार. माझी ही पोस्ट आपल्याला कसं वाटली हे आवर्जून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.